नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वर्ग काढण्याच्या अशा काही नवीन पद्धती बघणार आहोत ज्यामुळे तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी झटपट काढू शकता, अगदी काही सेकंदातच. चला तर बघूया मग कोणत्याही संख्येचा वर्ग काढण्याच्या सोप्या पद्धती. पहिलं उदाहरण आपण घेतलं आहे 45चा वर्ग. यासाठी आधी आपल्याला 4चा वर्ग 16 आणि 5चा वर्ग 25 या पद्धतीने लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर 45 मधले दोन अंक 4 आणि 5 आणि वर्गस्थानी असलेला 2 यांचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. जे उत्तर मिळणार आहे 40, ते आपल्याला 1625च्या मध्यभागी लिहायचं आहे आणि ह्या दोन्ही संख्यांची बेरीज करायची आहे. जी बेरीज आपल्याला मिळणार आहे ती आहे 2025. अशा प्रकारे आपल्याला 45चा वर्ग मिळाला 2025. याच प्रकारे आणखीन एका संख्येचा वर्ग आपण काढणार आहोत. त्यासाठी आपण उदाहरण घेतलं आहे 78चा वर्ग. यामध्ये सुरुवातीला 7चा वर्ग 49 आणि 8चा वर्ग 64 या पद्धतीने आपल्याला लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर 78 मधील दोन अंक 7 आणि 8 आणि वर्गस्थानी असलेले 2 यांचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. जे उत्तर मिळणार आहे 112, ते या प्रकारे आपल्याला लिहून घ्यायचं आहे. आधीच्या उदाहरणामध्ये आपल्याला जे उत्तर मिळालं होतं ते दोन अंकी होतं, म्हणून ते आपण मध्यभागी लिहिलं होतं. आता आपल्याला मिळालेलं उत्तर आहे 3 अंकी, म्हणून एकक स्थानचा अंक सोडून सुरुवातीच्या 3 अंकांच्या खाली ते अंक लिहायचे आहेत आणि मग त्यांची बेरीज करायची आहे. 4 आणि 0 4, 6 आणि 2 8, 9 आणि 1 10, 4 आणि 1 5 आणि हातचाला 1 6. अशा प्रकारे 78चा वर्ग मिळाला आपल्याला 6084. पुढील उदाहरण आपण बघणार आहोत 69चा वर्ग. यामध्ये सुद्धा आपल्याला 6चा वर्ग 36 आणि 9चा वर्ग 81 या प्रकारे लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर 6 गुणिले 9 गुणिले 2 बरोबर 108 हे आपल्याला 3681च्या खाली अशा प्रकारे लिहून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला बेरीज करायची आहे त्यांची. 1 आणि 0 1, 8 आणि 8 16, 6 आणि 1 7, 3 आणि 1 4. 69चा वर्ग आपल्याला मिळाला 4761. दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण 50 ते 59 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग कसे काढायचे ते पाहणार आहोत. 5चा वर्ग 25 आहे, म्हणून आपण 50च्या समोर 25 आणि त्यानंतर क्रमाने 26, 27, 28, 29 या प्रकारे सर्व अंक लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर 0चा वर्ग 0, 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16 या प्रकारे 9 पर्यंतचे सर्व वर्ग लिहून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला 50 ते 59 पर्यंतच्या सर्व संख्यांचे वर्ग मिळू शकतात.
यापुढील पद्धतीने आपण 91 ते 100 या संख्यांचे वर्ग झटपट काढू शकतो. पहिली संख्या आपण घेतली आहे 92. आता ज्या संख्येचा आपल्याला वर्ग काढायचा आहे त्या संख्येमध्ये आणि 100मध्ये किती अंतर आहे ते आपण काढणार आहोत. 92 आणि 100मध्ये 8चं अंतर आहे, म्हणून आपण 92मधून 8 वजा करणार आहोत. उत्तर आलं 84. ते उत्तर आपण खाली लिहून घेणार आहोत आणि 8चा वर्ग 64 तो आपण 84 समोर लिहिणार आहोत. अशा प्रकारे 92चा वर्ग आपल्याला मिळाला 8464. याच पद्धतीने आपण 95चा वर्ग काढू. 95 आणि 100मध्ये अंतर आहे 5, म्हणून आपण 95मधून 5 वजा करूया. उत्तर मिळालं 90. हे उत्तर आपण खाली लिहून घेऊ 90 आणि 5चा वर्ग आहे 25. अशा प्रकारे 95चा वर्ग आहे 9025. आणि आता आपण जी पद्धत बघणार आहोत त्यामध्ये आपण 100पेक्षा मोठ्या संख्यांचे वर्ग अगदी जलद गतीने काढू शकतो. पहिली संख्या घेणार आहोत आपण 106. 106चा वर्ग आपण काढणार आहोत. 106च्या एकक स्थानी आहे 6, म्हणून त्यामध्ये आपण 6 मिळवणार आहोत. 106 आणि 6 112 आणि 6चा वर्ग आहे 36. अशा प्रकारे आपल्याला उत्तर मिळालं 106चा वर्ग 11236. त्याप्रमाणेच आपण दुसरी संख्या घेणार आहोत 109. 109चा वर्ग आपण काढणार आहोत. 109च्या एकक स्थानी आहेत 9, म्हणून या संख्येमध्ये आपण मिळवणार आहोत 9. 109 आणि 9 118 आणि 9चा वर्ग आहे 81, म्हणून 109चा वर्ग आहे 11881.
आता तुम्ही सुद्धा याप्रमाणे प्रॅक्टिस करा.